नमस्कार, अ, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव सुनील पाराजी शिंदे, राहणार आडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
अ, इथे हा जो परिसर आहे तुमचा, समजा सगळा दुष्काळी पट्टा आहे, इथपर्यंत तरी दुष्काळीच आहे ना?
हं, हं.
आम्ही रस्त्याने आलो ते दुष्काळीच पट्टा आहे.
हो, दुष्काळी पट्टा. हं.
याच्यामध्ये साधारणतः पाण्याचा परिसर इथून सुरू होतो, मला तर कुठेतरी इथून मागचं जे गाव आहे हा तिथून सुरू होतो.
तांदळी. हं, तांदळीपासून.
तर तसाही ड्रायच एरिया आहे जवळजवळ. तुमच्या पाण्याची सध्याची परिस्थिती कशी आहे?
सध्याची परिस्थिती बिकट आहे.
पाण्याची परिस्थिती बिकट आहे आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये तुम्ही बागा जगवताय तुमच्या.
हो. हो.
मग सध्या ह्या वर्षी तुम्ही पर्यंत सुरुवात करेपर्यंत तुमचं मागचं वर्ष पण किती बहार झाले याचे?
आत्तापर्यंत हा तिसरा बार आहे.
तिसरा बहार.
हां, चालू वर्षी चालू वर्षी आपण Soil charger technology यूट्यूबवर पाहून सुरू केलेली आहे.
या पुढे. हां, सुरू केले तुम्ही. ओके ओके ओके
हां, तर पाठीमागचे दोन बहार आम्ही अ, काढले, परंतु जा जादा लोड घेतल्यामुळे बागा ट्रेसवर जादा जाणं असा प्रकार जास्त घडला.
हां, ओके, हां
आणि चालू वर्षी Soil charger technology वापरल्यानंतर बागावरचं जे अ, तेज, साईज वगैरे, कॅनोपी चांगल्या प्रकारे बदल दिसला आम्हाला.
हां हां ओके ओके आता सेटिंग वगैरे चांगलं दिसतं तुमचं, बरोबर आहे ना?
हो, सेटिंग चांगलं आहे.
तुम्ही पण मला जे म्हणजे हे जे दिसतंय आपण समजा समोर बघतो ते कॅनॉपी जी असायला पाहिजे, कॅनॉपीमध्ये तसा प्रॉब्लेम दिसतोय.
हं, हं.
म्हणजे कॅनॉपी अशी आकसलेली दिसते, जशी असायला पाहिजे सॉईल चार्जेस तशी तेजदार वगैरे आहे भरपूर, परंतु जी त्या कॅनॉपीमध्ये जे असं एकसारखेपणा पाहिजे तो नाही दिसत आहे.
हो. हं, हं. हं, हं.
काय कारण वाटतं तुम्हाला त्याचं?
चालू वर्षी आमची एक चूक झाली, आम्ही ते कल्टर प्रॉडक्ट सोडल्यामुळे थोडंसं कॅनोपीमध्ये हा ट्रेसमध्ये गेले बागा.
स्ट्रेसमध्ये गेलंय बाग. ओके, बरं, जे तुमच्याबरोबर बऱ्याच बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरले ना, म्हणजे त्यांची काय परिस्थिती ज्यांनी आपल्या Soil charger technology नाही वापरली असं त्यांचं?
हं. हो. नाही, ज्यांनी Soil charger technology नाही वापरली आणि कल्टर वापरले त्या बागा जादा ट्रेसवर दिसतात आणि सॉईल चार्जर मी वापरतो त्याच्यामुळे बाग कमी ट्रेसवर दिसते.
हां हां त्यांच्या बागेची काय परिस्थिती सध्या जे वापरत नाही आहे सध्या?
अं, पिवळसरपणा आणि कॅनोपी कमी आहे.
अच्छा, पिवळसरपणा जास्त आहे आणि कॅनॉपी लहान आहे जास्त.
हं. पिवळसरपणा जादा आहे. हो.
ओके ओके तर मला आज अजून एक गोष्ट विचारायची, तुम्ही ह्या वर्षी आता सुरुवाती म्हणजे रेस्टपासून चालू केलंय का आता सुरू केली?
नाही, अं, ते आमची चूक झाली थोडी. रेस्ट पिरियडला जो शेतकरी सॉईल चार्जर वापरेल त्याला श- चांगला रिझल्ट रिझल्ट भेटेल असं थोडंसं निदर्शनास आलं आमच्या एकंदरीत.
आलंय निरीक्षणामधून.
हो. हम्म.
या ना पुढे. मग आता सध्या जी परिस्थिती आहे, तुम्ही रेस्टपासून जर वापरलं असतं तर आणखीन बदल दिसले असते, काय वाटतं तुम्हाला?
आणखीन बदल दिसला असता.
बदल दिसले असते.
हम्म.
आणि मग तुमच्या बागेमध्ये तेल्या पण आहे, तर तेल्याने मागच्या वेळेस तुमचं किती नुकसान केलं होतं?
हो. अं, जवळजवळ साठ सत्तर टक्के नुकसान झालं होतं, तीस टक्केच बाग हाती आली ती.
ओके, त्यावेळेस ह्या स्टेजला तुमची काय परिस्थिती मागच्या वेळेस?
हो. ह्या स्टेजला पन्नास टक्के अटॅक होता बागावरती.
पन्नास टक्के अटॅक होता.
हम्म.
तर आता समजा तुमच्या भागामध्ये तेल्याचा आणि दुसरं एक समस्या ही जे हे झाड आहे बघा समोर, आता हे जर खाली जर पाहिलं आपण याचं, तर याचं एक परिस्थिती अशी दिसते की याच्यामध्ये पिनोल बोररचा अटॅक दिसतोय, बरोबर ना?
हम्म. हम्म. हो.
आणि तुमच्या भागामध्ये पिनोल बोररचा एक अटॅक जास्त आहे गंभीर.
पिनहोल. आणि हे झाड अ, मागच्या बहाराला पूर्ण पिवळं झालं होतं. आपण हे कृषी अमृत वगैरे टाकल्यानंतर हे झाड फुटलंय, त्याला फळ पण सेटिंग झालेलं आहे.
हां, बर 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 मग आता सुधारणा दिसते त्याच्यामध्ये, म्हणजे हा जो हिरवेपणा जो दिसतोय वरती हा त्याच्या सुधारणेचा प्रकार आहे.
हम्म. हे झाड गेलेलं होतं पूर्ण. सुधारणा दिसते. हम्म, हम्म. सुधारण्याचा प्रकार आहे.
मग अं, एकंदरीत अं, ह्या वर्षी तुम्ही ट्रीटमेंट करताना काय काय कशी सुरुवात केली सुरुवातीला?
सुरुवातीला सॉईल चार्जर एकरी पाच लिटर सोडलं सुरुवातीला, आणि नंतर साईज चार्जर, फ्रूट चार्जर हा हा रेग्युलर वापर करतो त्याचा.
हां, तर रेग्युलर वापर करताय तुम्ही? Okay okay.
हम्म.
आता याच्यामध्ये एक गोष्ट आहे मला सांगायची बघा. आता इथे जर बघितलं तुम्ही तर अं, काही काही ठिकाणी अं, तेलाचा थोडासा नॉर्मल मध्ये मध्ये एक अटॅक येऊन गेलाय, बरोबर आहे ना?
हो.
तर अं, एक ग- गमतीची गोष्ट अशी आहे की जो तो अटॅक दिसतोय सगळं ड्राय झालेलं आहे पूर्ण, सगळ्या जागेवर थांबलाय.
हो, थांबलेला आहे. म्हणजे असं पूर्ण स्पीड नाही आहे अटॅकला ज्यादा.
तुमच्या मागे दिसते बघा, आपण बघू इथं. इथे जर मागे मागे बघितलं तर हे फळ आहे बघा, क्रॅक गेले पूर्ण, बरोबर ना?
हो.
तर याच्यामध्ये अं, पण ते सुकून गेलं आहे पूर्ण, म्हणजे त्याचा जो अटॅक आहे तो पूर्ण थांबलेला आहे.
हो, थांबलेलं आहे. हम्म.
आणि इतर जे फळं आहे तुमचे त्या फळांवरती कुठला अटॅक नाही आहे.
हम्म. नाही, अटॅक नाही कुठला.
मग अं, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत अनुभव, ह्या वर्षीचा अनुभव कसा वाटतो तुम्हाला?
चालू वर्षी अं, गेल्या वर्षीच्या तुलनेत अं, मालाची साईज वगैरे कॅनोपी झाडावरची चांगली आहे.
हां हां
आणि गेल्या वर्षी सत्तर टक्के बाग तेल्याने गेलती, पण चालू वर्षी एक पाच दहा टक्के अटॅक दिसतोय.
अच्छा, म्हणजे आत्तापर्यंत तर काही गंभीर परिस्थिती नाही आहे.
गंभीर परिस्थिती नाही आतापर्यंत काय तशी.
ओके ओके ओके. आणि शायनिंग वगैरे कशी वाटते तुम्हाला फळांची वगैरे शायनिंग कशी वाटते?
शायनिंग वगैरे चांगली आहे, गेल्या वर्षीच्या तुलनेत चांगली आहे.
हां, चांगली आहे.
हम्म.
याच्यामध्ये एक अजून एक गोष्ट आहे की काही काही ठिकाणी जो हा जो पिवळेपणा दिसतोय, ह्या पिवळेपणामध्ये थोडासा प्रमाण थंडीचा पण परिणाम आहे आणि काही नॉर्मल थोडासा तेलाचा पण अटॅक आहे.
हम्म. हो, वातावरण. हम्म, हम्म.
म्हणजे तेल्या असून सुद्धा आताची कंडिशन तुम्हाला कशी दिसते? तुम्ही आता छाटणी वगैरे केली, त्यात हे जे पाला वगैरे वरती पडलेला आहे सगळा, तर त्या छाटणीचा सगळा प्रकार आहे.
हम्म. हो.
पण मग अं, सध्या तुम्हाला कसं एकंदरीत अं, तुम्ही आता पण जे जेवढा प्रवास केलाय थोडासा सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली आहे, काय बदल वाटतो तुम्हाला सगळा एकंदरीत?
हम्म. हम्म. सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आम्हाला तर एकदम व्यवस्थित वाटते.
हां
अं, पण एक असं मला म्हणायचं आहे की सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी जर रेस्ट पिरियडला जर शेतकऱ्यांनी जर वापरली तर त्याचा अं, अजून जास्त फायदा होईल.
हां सुरुवातीपासून वापरली. हां, या या ना पुढे. हां, तर रेस्टपासून जर वापरली तर त्याचा जो बेनिफिट आहे तो शेतकऱ्याला आणखीन चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
हम्म. चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
ह्या वर्षी ते बंचेस वगैरे लागले तुमच्या बागेमध्ये
हो, बंचेसचे प्रक प- प्रमाण जादा आहे.
चांगले ह्या वर्षी.
हो.
आता अं, एकंदरीत तुम्ही आता तुमचा जो परिसर आहे पूर्ण श्रीगोंदाचा जो पट्टा आहे पूर्ण, त्याच्यामध्ये अं, हा जो अनुभव आहे तुमचा, कारण इकडे रस्ते वगैरे एवढे चांगले नसल्यामुळं फार पटकन कुणी कुणी बी येणार नाही, इकडे येत नाही, मार्गदर्शन करायला थोडंसं अडचणी येतात.
हम्म. हो, रस्ते कमी. हो. हां हां. हम्म.
म्हणजे तज्ज्ञ मंडळी नसल्यामुळे जे काही तुमच्या मनाने अनुभवाने जे सुचतं किंवा जे काही मार्गदर्शन मिळतं तुटपुंजं त्याच्यावर तुम्ही करता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्या परिस्थितीमध्ये आता जे व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा ह्या सगळ्या माध्यमातून जी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते, त्याचा अनुभव कसा वाटतो तुम्हाला?
हम्म, हम्म. नाही, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीवर अ, मला तर एकंदरीत वाटतं की अ, चांगला रिझल्ट आहे त्याचा. पण
म्हणजे आणि ते जे मार्गदर्शन मिळतं ते कसं वाटतं तुम्हाला एकंदरीत?
मार्गदर्शन पण चांगल्या प्रकारे भेटतं.
ओके ओके चला, आता आतापर्यंत तुमच्याकडे काही चर्चासत्र झालेलं नव्हतं, आज तुमच्या गावामध्ये आहे, तर त्याचा इथून पुढे आणखीन तुमची जी तरुण पिढी, आता मला सगळी तुमची तरुण पिढी दिसते इथं पाठीमागं सगळे दिसत आहे ते सगळे, तर ह्या सगळ्यांनी मिळून जर मार्गदर्शन भेटलं, टेक्नॉलॉजी साथ आणि मार्गदर्शन भेटलं तर ती परिस्थिती तुमची आणखीन चांगली व्हायला काहीच अडचण नाही.
हं. नाही. हो. हं. हो, शंभर टक्के बदल होईल.
त्याला तर कंट्रोल होईलच, परंतु पिनोल बोरर पण आपण कंट्रोल करणार आहे.
हं, हं.
तो करणार म्हणजे तुमच्या लक्षात आणून देणार की पिनोल बोरर येतो का, तो तुमच्या रस्त्याला तुम्ही कंट्रोल करू शकता ना.
हं, हं. हं, हं. बरोबर.
जर ह्या पद्धतीने आपण केलं तर मला वाटतं तुमच्याकडे तसंही कोरडं वातावरण असतं, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सहज कंट्रोल होऊ शकतात.
हं.
थोडंसं व्यवस्थापनामध्ये बदल आपण करूया.
हं, हं. हो, व्यवस्थापन व्यवस्थित असल्यानंतर होऊ शकतं.
चालेल, ठीक आहे, thank you.
धन्यवाद.